मी ऑफिसात बसलेलो होतो. म्हणजे इथं असा दरवाजा आहे आणि त्यालाच फिटून एक कॉट आहे, त्याच्यावर मी बसलेलो होतो. बिबट्या आला, सरळ गेला. मग मी पाहिलं, जोरात जोरात त्याचा आवाज येत होता. मी पाहिलं, फोन घेतला आणि लगेच दरवाजा लावून पळून येऊ लागलो.
तू लावला का दरवाजा?
हो.
बरं, नंतर मग कोणाला कळवलं, काय झालं नेमकं?
घरी गेलो, पप्पांनी मालकाला कळवलं आणि मग पप्पा इकडे आले, स्वेटर बंद केलं.
मग तुला भीती नाही वाटली का ते सगळं करत असताना?
एवढी नाही, थोडीशी.
बरं बरं, ठीक.
चालेल, ओके. चालेल, ओके.